धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मित्रांनो, आता आपण निघालोय गडकोट मोहीम श्री लोहगड ते भीमगड आणि माझ्यासोबत आहे बापूराव, म्हणजेच आमचा बाब्या. तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला उजेडात दाखवतो गेल्यावर. हे बघा.
पनवेल स्टेशनवरून आता आपण ठाणे स्टेशनला निघालो आहे आणि तिकडूनच आपल्याला लोणावळ्याला जायला गावची ट्रेन मिळणार आहे. त्या ट्रेनने आपण लोणावळ्याला जाणार आहे. थोड्याच वेळात आता आपण ठाणे स्टेशनला पोहोचेल. ठाणे स्टेशनला पोहोचताच वंदे मातरमचं दर्शन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आता आपली इंटरसिटी ट्रेन येणार आहे, त्याने आपण लोणावळ्याला जाणार आहोत. गर्दी बघा, खूप गर्दी होती इंटरसिटीमध्ये जाण्यासाठी. अर्ध्यापेक्षा जास्त लोक तर मोहिमेसाठीच निघाले होते. आणि या ट्रेनमध्ये काही लोकांसोबत ओळख झाली. हा बघा बाब्या कसा आहे, कसं वाटतंय बाब्या. आम्ही दोघं मस्तपैकी हातात दोन बॅग, दोन पिशव्या आणि आम्ही निघालो आहे आता लोणावळ्याच्या दिशेने. स्टेशनला उतरलो आहे आणि आता आपल्याला मळवली स्टेशनला जायचे आहे. तर इकडून लोणावळ्यावरून पुण्याला जाणारी एका तासाला एक लोकल आहे, ती आपल्याला मळवलीपर्यंत घेऊन जाईल.
लोणावळा स्टेशनवरती थोडा नाश्ता करून घेतला. नाश्त्यासाठी पोहे आणि उपीट होते. बाबूरावने खास आणले होते आपल्यासाठी ठाण्यावरून येतानाच. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पोहे आणि हे उपीट मस्तपैकी खाऊन आता आपण मळवलीला जाणार आहे. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर लोकल ट्रेन आली आणि त्या लोणावळ्यातून काहीच अंतरावरती मळवली स्टेशन होता, त्यामुळे आपण लवकर मळवली स्टेशनला पोहोचलो. आणि हा बघा, हा झालेला आमचा नवीन मित्र आपल्याला लोणावळ्यामध्ये भेटला. याचं नाव संस्कार गावकर आहे. हा राहणारा प्रॉपरली रत्नागिरीचा आहे आणि हा आपल्याला लोणावळा स्टेशनवरती भेटला आणि सध्या हा ठाण्याला आहे. आपला नवीन धारकरी पण भेटले काही, त्याबरोबरच मुंबईचे काही धारकरी आपल्याला या मळवली स्टेशनवरती भेटले आणि आपली इथं ओळख झाली. आणि ओळख झाल्यानंतर आम्ही सगळे सोबतच आता इथून जाणार आहोत. काही जणांची ओळख करून देतो. हे पुढे सगळ्यात दोघं जण आहेत, डाव्या बाजूचे शेखावत सर आणि उजव्या बाजूला अभिजित सर. स्टेशनपासून आपण आता चालत निघालो आहे भाजे या गावामध्ये, कारण भाजे या गावामध्ये मोहिमेचा ध्वज आहे आणि आपण आता तिकडूनच Lohagad ला जाणार आहोत. थोडा वेळ चालल्यानंतर आपण आता भाजे या गावामध्ये पोहोचलो आहे आणि इकडूनच आपण आता Lohagad ला जाणार आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, लोखंडासारखा भक्कम असा असलेला, स्वराज्याच्या इतिहासात ज्याचं मोठं स्थान आहे, तोच हा किल्ला म्हणजे Lohagad. Lohagad killa म्हणजे केवळ माती आणि दगड नाही, तो आहे स्वराज्याच्या पराक्रमाचा जिवंत इतिहास.
Lohagad killa पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात लोणावळ्याजवळ सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3400 फूट उंचीवर असलेला हा किल्ला अतिशय मजबूत आणि सुरक्षित आहे. Lohagad या नावाप्रमाणेच हा किल्ला लोखंडासारखा भक्कम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इ.स. 1647 साली हा किल्ला जिंकला. पुढे काही काळ हा मुघलांच्या ताब्यात गेलेला. पुन्हा इ.स. 1670मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत जिंकला. याच किल्ल्यात सुरत मोहिमेतून आणलेला खजिना सुरक्षित ठेवण्यात आला होता. Lohagad किल्ल्याची रचना अतिशय सुंदर आहे. किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विंचूकाटा, त्याला विंचूकडा पण म्हणले जाते, जो सापाच्या फणासारखा दिसतो. किल्ल्यावर गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, पाण्याच्या टाक्या आणि प्राचीन वस्तू आजही पाहायला मिळतात. आज Lohagad killa हा ट्रेकर्स आणि पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. पावसाळ्यात येथे हिरवळ पसरलेली असते आणि निसर्ग सौंदर्य मनमोहून टाकते. हा किल्ला फक्त फिरण्यासाठी नाही, तो आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकवतो. हा किल्ला आपल्याला धैर्य शिकवतो. हा किल्ला आपल्याला एकता शिकवते आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा किल्ला आपल्याला देशप्रेम शिकवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी नेहमी स्वराज्यासाठी लढले. त्यांनी कधीही हार मानली नाही.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मोहिमेचा ध्वज आता लोहगडावरून भाजेगावाकडे निघाला आहे.
जय
हे आहेत आपले मंगेश सर. हे सायनमध्ये मुलांना मर्दानी खेळ शिकवतात. अशोक सर आपल्याला आता मोहिमेच्या त्यांच्या स्वतःच्या अनुभवाबद्दल थोडेसे आपल्याला सांगणार आहेत.
मोहिमेत काय शिकलो? म्हणजे माझी पहिली मोहीम भुदरगड ते रांगण होती. मला आधी मोहिमेचा काय गंध नव्हता, मोहीम काय असते काय. आम्ही किल्ल्यावर जायचो पहिला, मी, अमर वगैरे आम्ही सगळे किल्ल्यावर गेलो होतो रायगडावर. आम्हाला किल्ल्यांची, हा Lohagad ला पण आलो होतो.
Lohagad ला पण आलेलो आपण.
असं किल्ल्याची आवड तर होती, नंतर संवर्धनात होतो. मग नंतर हळूहळू कळालं की अरे आपली म्हणजे शिवाजी महाराजांना समजण्याची व्याख्याच वेगळी आहे. म्हणजे ही व्याख्या जी आपण शिवाजी महाराजांना समजली ती शिवाजी महाराज नाहीच आहे. खरं सांगतो, आजपर्यंत भारतातल्या, महाराष्ट्रात ठीक आहे, भारतातल्या 97-98% लोकांना शिवाजी महाराजांची व्याख्या नाही. मला असं वाटतं ती व्याख्या कळण्यासाठी लोकांनी मोहीम केली पाहिजे. मोहिमेत काय शिकायला मिळतंय, मोहिमेमध्ये शिवाजी महाराज जगायला मिळतं. शिकण्यापेक्षा माणूस जगला की शिकतो. सगळ्यांना स्वतःहून तर मला भूक लागली तर माणूस जेवण बनवायला शिकतो. तसं माणूस इकडे आला, जगला की तो शिवाजी महाराज शिकतो. असं शिकवायला लागत नाही कुणाला असं सांगून की हे शिवाजी महाराज आहेत, ते शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचं आयुष्य बघितलं लोकांनी की त्याच्याप्रमाणे जगायला चालू करतात. आणि खरं तर बोलून, उपदेश देऊन, सांगून, पुस्तकं वाचून शिवाजी महाराज मला वाटतं पॉईंट पॉईंट टक्के समजतील. पण मोहिमेत आल्यानंतर शिवाजी महाराज मला वाटतं 100% समजतील. त्याचं कारण आहे की ते ज्या मार्गावर गेले त्या मार्गावरून आपल्याला जायचंय. ह्याची जी आपण प्रतिज्ञा करतो ते पुस्तक वाचून करू नाही शकत, आणि केली जरी तरी ती कायमस्वरूपी नाही. इथे का ती प्रतिज्ञा टिकते त्याचं कारण तुम्ही त्या प्रतिज्ञेत जगता म्हणून ही प्रतिज्ञा टिकते. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू शिवाजी महाराज समजायला लागतात. मला वाटेल मी एक मोहीम केली, दोन मोहीम केली, तीन मोहीम केली, मला कळले शिवाजी महाराज, चला आता मी परिपूर्ण झालो, असं नाही होत. ते लोक इथे 30-30 40-40 मोहिमा केलेली लोक आहेत, तरी ते दर मोहिमेत नवीन काहीतरी शिवाजी महाराज शिकतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शिवाजी महाराज एकदा शिकून वाचून ठेवण्यापुरते नाहीत बाजूला. शिवाजी महाराज आयुष्यभर शिकण्यासारखे. जसं माणूस म्हणतो की आपण आयुष्यभर विद्यार्थी राहिलं पाहिजे, तसं शिवाजी महाराज आयुष्यभर शिकत राहिलं पाहिजे. शिवाजी महाराज काय एक मिनिटाची गोष्ट नाही समजण्याची किंवा 2 मिनिटाची गोष्ट नाही की आपण पुस्तक वाचलं एखादं किंवा ह्यांनी सुचवलं ते पुस्तक वाचलं किंवा 2 व्याख्यानं अटेंड केली, 2 व्याख्यानात गेलो, त्यांचं ऐकलं म्हणजे आपल्याला शिवाजी महाराज कळलं, असं नाही. मोहिमेत आल्यानंतर आपल्याला शिवाजी महाराज कळतात. ही सगळी जी लोक बघतायत ही लोक सगळी इतर आपल्या समाजात पैकी पण इतर मुलांपेक्षा वेगळी आहेत. त्याचं कारण आहे इतरांनी शिवाजी महाराज ऐकले असतील, वाचले असतील, पण ही त्यांच्यापेक्षा वेगळी आहेत कारण ह्यांनी जगले शिवाजी महाराज. हे जगण्यासाठी आपण मोहिमेत होतो. तुम्ही हायकिंग करा, ट्रेकिंग करा, काय काय माउंटेनिअरिंग करा, पण हे सुख तुम्हाला त्याच्यात नाही मिळणार. त्याचं कारण आहे माउंटेनिअरिंग, हायकिंग ह्याच्यामध्ये फक्त माणूस स्वतःची जिरवायला जातो. म्हणजे माझी इच्छा जिरवायला, असं म्हणत नाही की वाईट अर्थाने म्हणत नाही, माझी इच्छा आहे बाबा हिमालय सर करायची, ती तुझी वैयक्तिक इच्छा आहे. मोहिमा करतो आपण हे कशासाठी करतो? हे आपल्या वैयक्तिक इच्छेसाठी करत नाही आपण. म्हणजे काय माझी इच्छा आहे मोहीम करायची म्हणून मोहीम करणं ही तुझी इच्छा असेल, पण मोहिमेतनं जे मिळतंय ना ती तुझी इच्छा नाही, ती शिवाजी महाराजांची इच्छा आहे. त्या इच्छेसाठी आपण मोहिमेत येतो आणि ती पूर्ण करण्याचं वचन आपण मोहिमेत घेतो आणि घरी जाऊन असंच जगतो. मोहिमेत आल्यावर आता लोक म्हणतील मोहिमेत आल्यावर काय एवढं नुसतं लेक्चर द्यायचं, भाषण द्यायचं, नुसतं हे शिका ते शिका, सायंटिफिक गोष्टी काय शिकतो. आता आपण आपल्या बॉडीला कधी बियॉन्ड the limit टेस्टच करत नाही. मोहिमेत आल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्या बॉडीची लिमिट खूप काय पलीकडे आहे. म्हणजे आपण आपल्या शरीरावर विश्वास ठेवत नाही, एवढे आपण स्वार्थी झालोय किंवा आपण आपल्या शरीराला ओळखतो, आपली मर्यादा काय आहे, त्या मर्यादेच्या पलीकडे पण आपलं शरीर जाऊ शकतंय. त्याची इच्छाशक्ती म्हणा किंवा याचा प्रयोग म्हणा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून, तर तो प्रयोग आपण इथे येऊन करतो आणि ह्याच्यातनं सक्सेस होतात प्रयोग. म्हणजे माझा अनुभव सांगतो, मी इतरांचा नाही सांगू शकत, पण माझा अनुभव, मला कधी एवढं चालायची हे नव्हती, म्हणजे सवय नव्हती, पण मोहिमेत आल्यावर कळालं आपण एवढं चालू शकतो. आणि वैयक्तिक जीवनात ज्यावेळेला आपण नॉर्मल आयुष्य जगत असतो त्यावेळेला असे जेव्हा प्रसंग येतात, हे आपण कसे प्रसंग जगतोय की त्या प्रसंगात आपल्याला सुखसोयी नाही आहेत, तरी पण आपण तरुण जातो त्याच्यात. मग वैयक्तिक आयुष्यामध्ये पण असे प्रसंग आपल्याला येतात, त्याच्यासाठी आपण तयार होतो. उद्या जर समजा धर्मावर संकट येण्याची गोष्ट तर वेगळी आहे म्हणा, ती तो वेगळा विषय आहे, पण वैयक्तिक आयुष्यावर जरी संकट आलं तरी माझी तेवढी कॅपॅसिटी आहे किंवा माझ्या बॉडीची, माझी शारीरिक म्हणा मानसिक म्हणा, त्याची एवढी कॅपॅसिटी आहे की मी त्याच्या पण पलीकडे जगू शकतो. म्हणून मोहीम करतो. मोहिमेमध्ये काय काय मिळतं? मन, मनगट, मस्तिष्क. मस्तिष्क कसं बाबा, बाबा डोकं लावायला लागतं कुठल्या मार्गाने चालायचं, कॅल्क्युलेशन करावं लागतं केवढा जेवण आपल्याला पुरणार आहे, कॅल्क्युलेशन करावं लागतं पाणी कुठपर्यंत पुरणार आहे, किती प्यायचं आहे, नियोजन कळतं. लोक मोठी मोठी लोक नियोजन करणारी लोक फेल होतात असे एवढ्या मोठ्या मोठ्या मोहिमा, पण यांचं नियोजन अचूक असतं. ध्वज निघाल्यानंतर ध्वजाच्या मागे जायचं, सिंपल नियम आहेत पण सगळ्यांनी पाळले की नियोजन व्यवस्थित होतं. हे सगळ्या गोष्टी शिकतात, बघायला मिळतात. मनगट, मनगट म्हणजे काय? ताकद. ताकदीचा तर तुम्हाला सांगितलं, आपण आपल्या शरीराच्या कधी लिमिट पार करून बघतच नाही, नॉर्मल आयुष्यात तर कधीच बघत नाही.
इथे येऊन आपल्याला ते कळतं. मोहीम आणि हायकिंग, ट्रेकिंग ह्याच्यात फरक आहे. ट्रेकिंगमध्ये कंटाळा आला तर तुम्ही मधून परत जाऊ शकता, पण मोहिमेमध्ये आपल्या आजूबाजूचे असणारे सवंगडी, आपले जे आपल्या सोबत असणारे आपल्या धारकरी, आपली इच्छाशक्ती प्रबळ करतात. चल रे, नाही रे, होऊन जाईल, चल रे, चल रे, पाठीवर थाप देतात, मी सोबत असल्याची जाणीव देतात. ह्याच्यातनं आपण आपल्या शरीराच्या पलीकडे जातो. ट्रेकिंगमध्ये नाही जाऊ शकत. ट्रेकिंगमध्ये पाय मुरगळला, ताप आला, सर्दी झाली, खोकला आला, कशाला अंगावर काढायचं, चला परत निघालो परत. बोलणारं कोण नसतं, सांगणारं कोण नसतं. असले तरी ते सुशिक्षित असतात. ते म्हणतात की विज्ञानाच्या पलीकडे जायला नको, आपण डॉक्टरांना भेटायला हवं, आपण इस्पितळात दाखल व्हायला हवं, असं सगळं सांगतात. पण इथे तसं होत नाही. इथे तर मी तर म्हणतो साक्षात शिवाजी महाराजच आपल्यावर मोहीम करतात. म्हणूनच मला असं वाटतं की आपल्याला कोणाला अंगदुखी होऊन पण आपल्याला त्याचा त्रास होत नाही. नॉर्मल आयुष्यामध्ये आपला पाय दुखला की आपल्याला त्रास होतो, पण इकडे आपल्या पायदुखीचा आपल्याला त्रास होत नाही. हे सुख मोहिमेत मिळतं, नॉर्मल आयुष्यात मिळत नाही. आणि ते सुख उपभोगण्यासाठी किंवा आपण ते सुख अनुभवण्यासाठी, मी तर म्हणतो उपभोगण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा अनुभवण्यासाठी येतो. बरं, राष्ट्र काम, राष्ट्र उद्धार करणं म्हणजे काय, त्याची पहिली स्टेप आहे बाबा तुमचं मन, मनगट आणि मस्तिष्क तीक्ष्ण असलं पाहिजे, तेज असलं पाहिजे, तर तुम्ही राष्ट्राचं काम कराल. नाहीतर राष्ट्राचं काम करायला काय अशी अंगुपांगू लोक काम करायला लागले देवादेशा धर्माचं, तर ते काम म्हणजे चिरकाल टिकणारं काम नाही होणार, एकदम तात्पुरतं काम होईल. आपल्याला तसं काम नाही करायचं आहे. हे जे काम आहे आपलं, हे फोटोबाजीसाठी किंवा प्रसिद्धीसाठी किंवा तात्पुरतं उद्यापुरते 100 लोक उभी करायचे म्हणून नाही आहे. आपण इच्छाशक्ती बाळगली तर राज्याचा मुख्यमंत्री पण पलटी करू शकतो. पण आपलं ते काम नाही, आपलं ते ध्येय धोरण नाही, आपला वेगळा विषय आहे, आपलं ध्येय वेगळं आहे. इतर लोकांसारखं, इतर संघटनांसारखं आपल्याला बॅनरबाजी करायची नाही आहे. आपलं काम एकच आहे. तुम्ही कितीही बघाल इकडे मोहिमेमध्ये, मोहिमेत तुम्ही काय ऑब्झर्व कराल, म्हणजे मोहिमेत आल्यावर मी आलो तर आहे मोहिमेत, बाबा चल बोल चल बोलला, आणले सामान बॅगेत भरलंय, नेतोय, उगाच शरीराचे हाल करून घेतोय आणि जातोय मोहिमेत. ऑब्झर्व करा मोहिमेत, प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करा. लोक येणारी गावातनं, खेड्यापाड्यातनं, आपण एवढ्या सुखसोयीमध्ये मोहिमा करतोय, पण ते तेवढ्या गैरसोयीमध्ये सुद्धा मोहीम करतायत. म्हणजे मोहीम ही सोय आणि गैरसोयीमध्ये नाही, ही मोहीम इच्छाशक्तीवर होत, तुमच्या ताकदीवर होत नाही. मोठे मोठे बिल्डर आलेले ज्यांचे बायसेप्स असे 16-16, 18-18 इंचाचे बायसेप्स आहेत, अशी लोक पण गार होतात. पण असे कडके म्हणा किंवा ज्यांच्या अंगात ताकद नाही असं आपल्याला वाटतं बघून, अशी लोक पण मोहीम करून जातात. पण मोहीम हा ताकदीचा विषय नाहीच आहे, मोहीम हा डोक्याचा विषय आहे. आणि हे समजायचं असेल तर तुम्हाला मोहीम ऑब्झर्व करावं लागेल. लोक कसे चालतात, कसे बोलतात, आणि तुमच्या बॉडीला तुम्ही ऑब्झर्व करत राहा की तुम्ही किती पलीकडे चाललाय, किती तुमच्यामध्ये ताकद तुम्ही त्याला म्हणजे एक्सटेंड करताय, हे ऑब्झर्व करा, तुम्हाला मोहीम समजून जाईल. आणि मोहिमेत आल्यावर व्याख्यानं ऐका, चार लोकांच्या गोष्टी ऐका, त्यांचे अनुभव ऐका, त्यांना तुमचे अनुभव अजून हे होईल.
चांगले होतील आणि ऐकताना तुम्हाला खूप काही गोष्टी अनुभवता येतील. व्याख्यानातून तुम्हाला काही गोष्टी अशा मिळतील ऐकायला की त्या गोष्टी कधी तुम्हाला आयुष्यात कोणी सांगितल्या नाहीत. मी तर आत्तापर्यंत मोहिमा करतोय, मला प्रत्येक व्याख्यानात असं वाटलंय, प्रत्येक, मी तर म्हणतो गुरुजींना मी इतक्या वेळा ऐकले तरी पण मला प्रत्येक गुरुजींच्या बोलण्यामध्ये वेगळंच जाणवतं, नवीनच काहीतरी मिळतं ऐकायला, नवीनच काहीतरी जाणवतं. किंवा गुरुजी मला आज म्हणाले असतील व्याख्यानामध्ये ती गोष्ट मला 10 वर्षानंतर कळते, 5 वर्षानंतर कळते. कदाचित मग मी त्या रेसमध्ये पाठीचं नाही ना, असं मला वाटतं की गुरुजी सांगतायत तिथे आणि मी आहे इथे, म्हणजे माझ्या समजण्यात, बोलण्यात, गुरुजींच्या बोलण्यात आणि माझ्या समजण्यात किती अंतर आहे, ते अंतर कमी करण्यासाठी आपल्याला मोहिमा करायला लागतं. म्हणजे गुरुजींचं बोलणं खूप फ्युचरचं आहे, आपण खूप पास्टमध्ये जगतोय, आपण मागासलेले आहेत विचारांच्या बाबतीत. हे सगळं तुमचं जर बुद्धिमत्ता एकदम या सगळ्या गोष्टी तीक्ष्ण करायच्या असतील तर मोहीम हा एकमेव पर्याय आहे. आणि मोहिमेत आल्यानंतर अजिबात शरीराच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करा, मोहीम अनुभवा, त्याचा आनंद घ्या, त्याच्यातनं काय मिळतंय काय नाही हे घरी जाऊन तुमच्या याच आठवणी साठवणार आहे. अंगदुखी काय तुमची घरी गेल्यानंतर तुम्ही गोळ्या खाल्ल्या, नॉर्मल रेग्युलर रुटीनला लागलात की तुमची अंगदुखी जाणार, तुम्हाला ते आठवणार नाही. पण मोहिमेत काय ऐकलंय ते तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवाल, मोहिमेतले अनुभव लक्षात ठेवाल, तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवाल. जेवणाचं नियोजन, पाण्याचं नियोजन, चालण्याचं नियोजन, वेळेचं नियोजन, या सगळ्या गोष्टी आपल्याला मोहिमेत शिकायला मिळतील. या गोष्टी बाहेर कुठे शिकायला मिळणार नाहीत, या मोहिमेतच मिळतील आणि वर्षातनं एकदाच मोहीम होते. म्हणून हे आलेले 4 दिवस आनंदाने जगा, पूर्णपणे लक्ष केंद्रित करा आणि पूर्ण ध्यान देऊन मोहीम करा. तुम्हाला 100% मोहिमेचा फायदा होईल, 100%. आजपर्यंत मोहिमेचा तोटा झालेला एकही माणूस नाही इथे. त्यामुळे शोधून दाखवा मला की याच्यातला एकही माणूस की ज्याने मोहिमेचा तोटा झाला, ज्याने, तर आपण जे पाहिजे ते हारायला तयार आहे. एकही माणूस शोधून दाखवा ज्याने त्याला मोहिमेचा तोटा झाला, बाबा मी आलो इथे आणि मला तोटा झाला, असा एकही माणूस सापडणार नाही, शोधून सुद्धा सापडणार नाही. एवढी लाख लोकं येतात इथे पण त्याच्यातनं एकही माणूस सापडणार नाही. म्हणून मोहीम तुम्ही अनुभवा, अनुभवी लोकांबरोबर चाला, बोला, त्यांच्याकडून 4 गोष्टी ऐका. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोकं आहेत ही. एवढ्या लोकांना तुम्ही कधीच भेटत नाही, तुमच्या आयुष्यात कधी एवढी माणसं बघितली नसणार तुम्ही उभ्या आयुष्यात, ज्यांची पहिली मोहीम आहे त्यांची. मोहिमेला येणारे लोक तर सारखेच बघतात दरवर्षी, पण आयुष्यात कधी एवढी माणसं, एवढी तरुण पोरं बघितली नसाल की बाबा महाराष्ट्राकडे एवढी तरुण शक्ती आहे. चित्रपटासाठी म्हणा किंवा कुठल्या तरी इव्हेंटसाठी, पैशासाठी किंवा राजकारणासाठी कित्येक लोक जमा होते, पण असे हे घरदार सोडून आलेले लोक कुणालाच काहीच सुखसुविधा नाहीत. द्यायची झाली असती तर मग आता समजा एखादी राजकीय सभा असती तर मळवलीपासून इथपर्यंत बस ठेवल्या असत्या, है ना. राजकारणाच्या सभा बघताच तुम्ही की कुठं 1-2 किलोमीटर जरी न्यायचं झालं तरी बसमध्ये घालून न्यावं लागतं. ही सगळी स्वतःच्या पैशाने आलेली लोक आहेत, ही सगळी येडी नाही आहेत.
ही काहीतरी कारणास्तव आलेले आहेत, त्यांना काहीतरी अनुभव आले म्हणून ते आले. त्यांना काय अनुभव आले हे त्यांना सोबत चालणाऱ्या लोकांना विचारा, त्यांच्याशी बोला, बोलते व्हा, मग तुम्हाला त्यांचे अनुभव कळतील, मग तुमची मोहीम सफल होईल. नाही तर आलायत मोहिमेत म्हणून आणलंय जेवण म्हणून सोडायचं जेवण, खायचं, दोन वेळेला जायचं आणि झोपायचं, उठायचं, चालायचं, काय अजिबात त्याचा उपयोग नाही. मग इकडनं काय नेतोय आपण आपल्याला समजायला पाहिजे. आणि इकडनं नेल्यानंतर मग ते आपल्या आयुष्यात, आपल्या नॉर्मल आयुष्यात जेव्हा आपण धर्मकार्य करतो तेव्हा कसं वापरायचं, त्या बुद्धी कशा वापरायची, लोकांच्या अनेक अनेक काम करण्याच्या पद्धती आहेत, नवीन नवीन पद्धती आहेत, त्या वापरायच्या आणि करायचं काम. एकदम सोपी आहे मोहीम. फक्त ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. थोडा वेळ जाईल निरीक्षण करायला, पण तुमचं तुम्ही शिका, लोकांना सांगायची गरज लागणार नाही. स्वतःची शिस्त स्वतः पाळायची. आपल्याला चांगलं काय वाईट काय कळतंय म्हणून आपण मोहिमेत आलोय, नाहीतर आपण मोहिमेत आलो नसतो. आणि एक लक्षात ठेवायचं, तुमचं आणि शिवाजी महाराजांचं काहीतरी नातं आहे म्हणून तुम्ही इथे आले. अनेक लोकांची नाती नाहीत म्हणून ती नाही आले. त्यांचं नातं ज्या वेळेला, त्यांची जी फ्रिक्वेन्सी ज्या वेळेला मॅच होईल तेव्हाच लोक येतात, तोपर्यंत येत नाही. तुम्ही किती पण ओढून ताणून आणा लोकांना, एकतर आले तर ते टिकत नाहीत, म्हणजे दुसऱ्या मोहिमेत येत नाहीत, आणि आले तर ते कायमचे शिवाजी महाराजांचे होतात. आणि आपलं काम तेच आहे. आपण इथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानी ही संस्था आहे ना, या सगळ्या एवढ्या मोठ्या संस्थेला टाळं मारणारी लोक आहेत ती. आपल्याला टाळं लावून सोडून द्यायचं आहे, आपल्या प्रतिष्ठानला बंद करायचं आहे, हे काम करतायत लोक, कारण आपल्याला हे काम शिवाजी महाराजांचं हे सोपवून द्यायचं आहे आणि आपलं काम फत्ते करायचं, हेच आपलं काम आहे. आपण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानसाठी हे काम करत नाही, शिवाजी महाराजांसाठी काम करतो. आपलं काम काय, हे लोकांनी स्वीकारा, हे घ्या, कशा स्वरूपात घ्या हे आम्ही सांगतोय, त्या तसं घ्या आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्याप्रमाणे तुम्ही जगा आणि आम्हाला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बंद करायला मोकळं करा. याच्यासाठी आपण मोहीम करतो. हे प्रतिष्ठान संघटना वगैरे आपण मोठा करतो, एखादं कुठेतरी समूहाला नाव असावं म्हणून ते नाव दिलंय, बाकी त्याचा काय हे नाही. तुम्ही मोहीम करा, खूप अनुभवायला मिळेल, आनंद पण घ्या आणि शिका पण, निरीक्षण करा. माझं तर म्हणणं असं आहे, निरीक्षण करा, खूप ऑब्झर्व करा, खूप काही शिकायला मिळेल. लिहून ठेवा. पूर्वी मी मोहिमा करायचो तेव्हा लिहून ठेवायचो, व्याख्यानातल्या टिपण्या काढून ठेवायचो. आपलं पत्रक 100% वाचा, अजून पण वाचलं नसेल, मोबाईलमध्ये असेल, 100% शब्द न शब्द वाचा. ते पत्रक तसंच्या तसंच 40 वर्षात, त्यात बदल नाही आहे काही. थोडाफार इकडे तिकडे बदल झाला असेल, जागे बिगेचा, तारखेचा बिरखेचा किंवा नियमांचा, पण जसंच्या तसं आहे. गुरुजी म्हणतात व्याख्यान नुसतं ऐकू नका, इतर व्याख्यानं तुम्ही कानाने ऐकले असतील, मोहिमेतली व्याख्यानं सर्वांगाने ऐका, सर्वांगाने, केसापासून नखापर्यंत कान करा आणि ऐका, कारण असं कुठेच ऐकायला मिळत नाही, कुठेच. आणि इथे आलेला माणूस जेवढा मनमोकळेपणाने बोलतो तेवढा कुठेच त्याच्या आयुष्यात त्यांच्या घरच्यांसमोर पण नाही बोलत.
व्याख्याता म्हणून सांगतो, इथे आलेल्या व्याख्यात्यांचं व्याख्यान आहे. तुम्हाला दुसऱ्या व्याख्यानाचा आणि ह्याच्या व्याख्यानाचा फरक तुम्हालाच कळून जाईल. मला तुलना नाही करायची आहे, पण तुमचं तुम्हाला कळून जाईल.
एक मन मोकळ्याने बोलायला मिळते इकडे त्यांना.
चला, जास्त काय बोलत नाही.
लोहगडावर महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागं पाण्याचे टाके आहेत. आम्ही एका टाक्यामध्ये बघितलं, पाणी एकदम बिसलेरीसारखं शुद्ध आणि एकदम छान गोड असं आहे. आम्ही ते पिऊन बघितलं, एकदम छान असं पाणी आहे ते. जर तुम्ही कधी लोहगडावर जाल तर तुम्ही नक्की या टाक्यातलं पाणी पिऊन बघा. तर हा आहे समोरील दिसणारा विसापूर किल्ला. लोहगडाच्या साईडलाच विसापूर किल्ला आहे व तो आसपासचा परिसर तुम्ही बघू शकता. त्याच्या विसापूर किल्ल्यावरती खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला पाहिजे असं एक्सप्लोअर करता नाही आला, पण आपण नंतर कधीतरी येऊ, एक्सप्लोअर करू. आम्ही आता खाली निघालो आहे भाजे या गावामध्ये ध्वजाकडे. मोहिमेचा अचानक निर्णय आला की आपल्याला आज आपला मुक्काम हा भाजे गावात नसून एकवीरा आईच्या पायथ्याशी आहे. तर आम्ही सगळे धारकरी रात्रीचे निघालो आपल्या मुक्कामाकडे, म्हणजेच एकवीरा आईच्या पायथ्याला. जवळपास 10 ते 15 किलोमीटर चालल्यानंतर आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतोय आता थोड्याच वेळात. तुम्ही बघू शकता आपण एकवीरा आईच्या कमानीतून आत आलो आहे, म्हणजे आपला मुक्काम आता जवळच आहे आणि आपण पोहोचतोय आता थोड्याच वेळात. बाबूराव लीड करत आहे पुढं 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 पुढं, आपण त्याच्या पाठी निघालो आहे.